मंडळी, सध्या राज्यात टीव्ही, सोशल मीडिया आणि अगदी विधानसभेत सुद्धा चर्चेत असलेलं प्रकरण म्हणजे बीडचं संतोष देशमुख हत्या प्रकरण. विरोधकांनी या प्रकरणावरून सत्ताधाऱ्यांची झोप उडवली आहे. दरम्यान स्वतः शरद पवार यांनी त्या हत्याकांडाप्रकरणी भूमिका मांडल्यानं फडणवीस सरकारची झोप उडाली आहे. कारण तेव्हापासून धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातून बेदखल करा अशी मागणी वाढली आहे. कारण सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येशी संबंधित असलेल्या आरोपीचे धनंजय मुंडे समर्थक वाल्मिक कराड यांच्याशी संबंध आहेत असा आरोप होतोय आणि एका खंडणी प्रकरणातही वाल्मिक कराड यांना आरोपी मानलं जात आहे. पण मंडळी, आता जसा सरपंच देशमुख यांच्या हत्येमुळे बीड जिल्हा हादरून गेलाय, सेम अशीच एक घटना घडली होती दोन हजार चोवीसच्या जून महिन्यात. मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे यांना गोळ्या घालण्यात आल्या होत्या आणि संपूर्ण बीड जिल्हा हादरून गेला होता. विशेष म्हणजे सरपंच बापू आंधळे हे धनंजय मुंडे यांचे समर्थक होते. दरम्यान आता जसं देशमुख हत्या प्रकरणात किंगमेकर ओळख असलेल्या वाल्मिक कराड यांचं नाव चर्चेत आलंय, तसं तेव्हा त्या हत्या प्रकरणी शरद पवार गटाचे बबन गीते यांचं समोर आलं होतं. अद्याप ते बबन गीते फरार असल्याचं सांगितलं जातंय. सध्या सरपंच देशमुख यांच्या हत्येनिमित्तानं सरपंच बापू आंधळे यांच्या हत्येच्या आठवणी ताज्या झाल्यात. बीडचे दोन युवा सरपंच, बीडच्या राजकारणाचे भविष्य, दोघांच्या निर्घृण हत्या आणि त्यामागं आरोप झालेली बीडच्या परळीमधील दोन किंगमेकर माणसं. हा योगायोग म्हणावा की आणखी काही माहीत नाही, पण यामुळं बीड जिल्ह्यातील क्रूर गुन्हेगारीचा, दहशतीचा चेहरा समोर आलाय. नेमकं काय घडलं होतं तेव्हा लोक वाल्मिक कराड विरुद्ध बबन गीते यांच्या चांगुलपणाचे दाखले देऊन कंपॅरिझन का करायला लागलेत याचाच घेतलेला थोडक्यात आढावा. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे राष्ट्रवादी पक्ष फुटला तेव्हा शरद पवार यांनी येवल्यानंतर दुसरी सभा घेतली बीडमध्ये धनंजय मुंडे यांना पेचात पकडण्यासाठी. त्यावेळी कुणीतरी मोठा नेता शरद पवार यांच्या गळा लागलाय अशी चर्चा होती आणि तसं झालंय. लोकसभा निवडणुकीच्या आधी काही दिवस बीडमधील किंगमेकर अशी ओळख असलेल्या बबन गीते यांनी एक हजार गाड्यांच्या ताफ्यासह सभेच्या ठिकाणी येऊन शरद पवार गटात प्रवेश केला होता. दरम्यान त्याआधी ते अजितदादा गटात होते आणि धनंजय मुंडे यांच्याशी त्यांचे चांगले संबंध होते असं म्हटलं जायचं. पण नंतर त्यांच्यातले संबंध बिघडले. पुढे त्यांचं धनंजय मुंडे यांना नामोहरम करण्यासाठी पवारांनी बबन गीते यांचा पक्षप्रवेश घडवून आणला असं म्हटलं गेलं. तेव्हा गीते हे परळी विधानसभेला किंवा बीड लोकसभेला मुंडे कुटुंबाच्या विरोधात उभे राहतील अशी चर्चा होती. पण नंतर एक अशी घटना घडली आणि बबन गीते यांना थेट अंडरग्राऊंड व्हावं लागलं. इतकंच नाही तर शरद पवार गटानेही बबन गीते यांना पक्षातून बाहेरचा रस्ता दाखवलाय अशा चर्चा झाल्या. नेमकं काय घडलं होतं ते आता पाहूया. त्याचं झालं असं, एकोणतीस जून दोन हजार चोवीसची रात्र, वेळ रात्री सव्वा आठ वाजताची. परळीतील मरळवाडी गावचे युवा सरपंच बापू आंधळे यांना एक फोन आला. तो फोन होता महादेव गीते यांचा. त्यांनी बापू आंधळे यांना परळी शहरातील बँक कॉलनीमधील परिसरात असणाऱ्या त्यांच्या घरी बोलावून घेतलं. फारशी रहदारी नसलेला तो भाग. तिथं आधीच बबन गीते आणि त्यांचे काही लोक ठाण मांडून बसले होते. दरम्यान त्यावेळी पोलीस स्टेशनमध्ये नोंद झालेल्या तक्रारीनुसार बापू आंधळे आल्यावर बबन गीते यांनी त्यांना विचारलं, पैसे आणलेस का? त्यावर बापू आंधळे यांनी नाही म्हणून सांगितलं. त्यानंतर रागावलेल्या गीते व त्यांच्या लोकांनी आंधळे यांना शिव्या देण्यास सुरुवात केली.
आंधळे यांनी शिव्या देऊ नका असं म्हणताच उपस्थित लोकांचा पारा आणखी चढला आणि बबन गीते यांनी बापू आंधळे यांच्यावर गोळ्या झाडल्या, तर दुसऱ्या कुणीतरी कोयत्याने बापू आंधळे यांच्यावरती हल्ला केला. अशी फिर्याद तेव्हा हल्ल्यात जखमी झालेल्या ज्ञानबा गीते यांनी परळी पोलीस ठाण्यात दिली होती. तसंच आणखी एकाने ज्ञानबा गीते यांनाही गोळ्या मारल्याचं त्यांनी तक्रारीत म्हटलं होतं. पैशांच्या कारणावरून त्यांच्यात वादावादी झाली अशी माहिती होती. आता पैसा कसला हे माहीत नाही, पण सरपंच बापू आंधळे यांनी तेव्हा राष्ट्रवादी शरद पवार गटात असलेल्या बबन गीते यांच्या पॅनेलमधून ग्रामपंचायती निवडणूक लढवली होती आणि निवडणुकीनंतर अजित पवार गटात प्रवेश करत धनंजय मुंडे यांची साथ दिली होती आणि तेव्हापासून त्यांच्यात धुसफूस वाढली होती. कारण त्या ठिकाणी धनंजय मुंडे गट विरुद्ध बबन गीते गट असाच हा वाद सुरू होता असं स्थानिक पत्रकारांनी तेव्हा सांगितलं होतं. त्यामुळेच त्या घटनेला तेव्हा पैशांसोबत राजकीय पार्श्वभूमी असल्याचं बोललं जात होतं. आता थोडं आणखी मागे जाऊन पाहू. भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत बबन गीतेंनी काम केलं होतं. मुंडेंच्या पश्चात गीतेंनी अनुक्रमे पंकजा आणि धनुभाऊंना साथ दिली. पंकजा यांचं नेतृत्व मान्य नसतानाही केवळ मुंडे साहेबांची मुलगी म्हणून त्यांनी पंकजांना साथ दिली. मतभेद झाल्याने ते धनुभाऊंच्या सोबत गेले. धनंजय मुंडेच्या साथीनं गीतेंनी परळीची पंचायत समिती निवडणूक लढवली आणि जिंकली. बबन गीते यांच्या पत्नी सभापती म्हणून निवडून आल्या. त्यामुळं त्यांच्यावर विविध आरोप झाले. धनुभाऊंच्या गटाबरोबर वाद झाल्यानंतर त्यांच्या पत्नीवर बहुमताने अविश्वास ठराव आणला गेला आणि तिथंच धनंजय मुंडे आणि गीते यांच्यात वादाची पहिली ठिणगी पडली असं म्हटलं जातं. पण वाद होण्याआधी बबन गीते आणि वाल्मिक कराड यांना परळीमध्ये धनंजय मुंडे यांचे कट्टर समर्थक मानलं जायचं. इतकंच नाही तर मुंडे यांचे विरोधक तेव्हा धनुभाऊंचे लेफ्ट हँड राईट हँड परळीचं राजकारण चालवतात असा आरोपही करायचे. दरम्यान एका प्रकरणात बबन गीते यांना जेलवारीही करावी लागली होती. असो, त्या दिवशी लोक घरामध्ये असतानाच अचानक गोळीबाराचा आवाज झाला आणि नंतर लोक जमा झाल्यावर आरोपींनी तिथून अंधाराचा फायदा घेत पळ काढला. गोळीबाराच्या घटनेत जखमी झालेले ज्ञानबा गीते यांच्या फिर्यादीवरून परळी शहर पोलीस ठाण्यात शशिकांत उर्फ बबन गीते, मुकुंद ज्ञानेश्वर गीते, महादेव उद्धव गीते, राजाभाऊ नेहरकर, राजेश वाघमोडे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. पुढे त्या प्रकरणाला वेगळंच वळण लागलं. जुलै दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्र टाइम्सनं दिलेल्या बातमीनुसार त्यावेळी बापू आंधळे प्रकरणात आरोपी असलेल्या महादेव गीते यांनी परळी शहर पोलीस ठाण्यात अशी फिर्याद दिली होती की ते वाल्मिक कराड यांच्या बंगल्यावर गेले नाहीत म्हणून पंधरा ते वीस जणांनी महादेव गीते यांच्या घरासमोर जाऊन शिवीगाळ करत घरावर विटा फेकून मारल्या. तसंच गीते यांनी भाड्याने आणलेली स्कॉर्पिओ गाडीची तोडफोड करून नुकसान केले. सदरील प्रकरण घडताना महादेव गीते घरातले बाहेर येताच आरोपींनी जीवे मारण्याच्या उद्देशानं फिर्यादीच्या पोटावर बंदुकीने फायर करून गंभीर जखमी केलं होतं. त्या प्रकरणी परळी शहर पोलीस ठाण्यात महादेव उद्धव गीते यांच्या फिर्यादीवरून मयत बापू आंधळे, राजेश उर्फ धनराज श्रीरंग फड, रघुनाथ फड, ज्ञानबा गीते, सनी देवडे, सोमनाथ सलगरे, वाल्मिक कराड आणि इतर अनोळखी पंधरा ते वीस जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार महादेव गीते यांच्यावरील हल्ल्याचा बदला म्हणून नंतर बापू आंधळे यांची हत्या करण्यात आली का अशी चर्चा काही काळ परळीमध्ये रंगली होती आणि परळीमधल्या गँगवॉरचं भीषण चित्र समोर आलं होतं. तसंच परळीची तुलना बिहारशी केली जात होती. पण पुढं त्या आरोपांचं काय झालं, त्यात कोण दोषी सापडलं, हत्येची बॅक स्टोरी काय होती याची ठोस माहिती पोलीस सूत्रांकडून मिळाली नाही. दरम्यान मरळवाडीच्या सरपंच खून प्रकरणात पोलिसांनी वेगानं तपास केला. फरार आरोपींच्या शोधासाठी तीन पथकं तैनात केली होती. त्या अनुषंगानंच आरोपींचा फरार होण्यासाठी मदत करणाऱ्या चौघांना केज आणि धारूर पोलीस ठाण्यांच्या हद्दीतून पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. तीन वाहनही पोलिसांनी जप्त केली होती. त्या हत्या प्रकरणात पोलिसांनी आरोपी विरुद्ध कलम तीनशे दोन, तीनशे सात, एकशे वीस ब, दोनशे एक भारतीय दंड विधान अन्वये गुन्हा दाखल झाला होता. त्या गुन्ह्यात एकूण सहा आरोपींना अटक करण्यात आली होती. दरम्यान कोर्टातील सुनावणी दरम्यान सहा आरोपींचा जामीन अर्ज अंबाजोगाई सत्र न्यायालयानं फेटाळून लावला होता. त्यातील पाच आरोपींना ॲडव्होकेट सुदर्शन जी साळुंके यांच्यामार्फत तर एका जणानं ॲडव्होकेट पी पी मोरे यांच्यामार्फत मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात जामीन अर्ज दाखल केला होता. ॲडव्होकेट साळुंके यांनी न्यायालयात युक्तिवाद करताना आरोपींना केवळ राजकीय कारणास्तव अटक केल्याचं सांगितलं होतं. त्यावेळी न्यायालयानं निकालपत्रात असं म्हटलं होतं की सरकार पक्षातर्फे आरोपी विरुद्ध केलेले आरोप अविश्वसनीय आहेत. अर्जदार आरोपी हे प्रत्यक्ष मारेकरी नाहीत. गुन्ह्याचा तपास पूर्ण झालेला असून आरोपी हे जामिनावर सोडण्यास पात्र आहेत. सुनावणीनंतर न्यायालयानं आसाराम गव्हाणे, मयूर कदम, अनिल सोनटक्के, ज्योतिराम अवताडे, रोहित गायकवाड, रजत कुमार जेधे या सहा जणांना प्रत्येकी पन्नास हजाराच्या जात मुचलक्यावर मुक्त करण्याचे आदेश दिले होते. पण मंडळी, ज्यावेळी अनेकांनी म्हणजे अगदी रोहित पवार, जितेंद्र आव्हाड यांनीही बबन गीते यांना हत्या प्रकरणात बदनाम केलं जाते म्हणत त्यांच्यावरचे आरोप खोडून काढले होते. तसंच हत्या झाली तेव्हा बबन गीते तिथे उपस्थित नव्हते, असतील तर सीसीटीव्ही फुटेज समोर आणा असं म्हणत आव्हाड यांनी मुद्दा तापवला होता आणि पोलिसांनी लवकरात लवकर तपास करून याची शहानिशा करावी अशी मागणीही केली होती. आताही सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांना बबन गीते तेव्हा खरंच आरोपी होते का, तरी त्यांचं नाव टाकण्यात आलंय म्हणून सवाल केलाय. परिणामी आजही बापू आंधळे प्रकरणातील मुख्य आरोपी फरार असल्याचं सांगण्यात येत आहे. आणि आता तीच गत सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणाची आहे, कारण खुनी सापडले असले तरी मुख्य मास्टरमाइंड अजून गायबच आहे असा दावा संदीप क्षीरसागर, सुरेश धस करतायत. पण एक जिल्हा, दोन सरपंचाच्या हत्या आणि त्यात समोर आलेली दोन किंग मेकर माणसांची नावं याबद्दल तुमची मतं काय आहेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.